SANGLI सिंचन योजनेमध्ये गेलेल्या जमिनीचा मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू. SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुख्य म्हैसाळ सिंचन योजनेचा कालवा आणि पोट कालवामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांना आज तगायत मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांनी जतच्या प्रांत कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू ठेवणार असल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय. जत तालुका हद्दीतून शेतकऱ्यांच्या शेतातून म्हैसाळ योजनेचा मुख्य कालवा आणि बेळूर कालवासाठी सन 2016 आणि 17 मधून गावातून शेतीच्या पाण्याची आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची अत्यंत आवश्यकता असल्याने त्यांना पाणी देण्याच्या कारणासाठी कोणत्याही अटीशिवाय जमीन दिली होती. पण पाटबंधारे विभागाने आमच्या शेताचा मोबदला आम्हाला कोणत्याही परिस्थितीत 6 महिन्याच्या आत देतो असं तोंडी समजावून सांगितलं होतं. सदरचं काम सुरू होऊन पूर्ण झालेलं आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या विषयी न्याय प्रविष्ट असताना केवळ माणसांना आणि जनावरांना पिण्याच्या पाण्याचा विषय असल्याने शेतकऱ्यांनी सहानुभूती दाखवून त्यांच्या हद्दीतून कालव्याचे काम करण्यास विरोध केला नाही. परंतु सदर आश्वासनाप्रमाणे संबंधित पाटबंधारे अधिकारी अथवा महसुली अधिकारी यांनी मोबदल्याची पूर्तता केलेली नाही. 2017 पासून आम्ही वेळोवेळी महसुली आणि पाटबंधारे अधिकारी यांच्या कार्यालयास हेलपाटे घालत असून अद्याप कोणत्याही अधिकाऱ्याने दाद दिली नाही. त्यामुळे आजपासून जत प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण शेतकऱ्यांनी सुरू केलेलं आहे. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे.
मी कर्नापूर राजकुमार भोसले. आमची काशीबाग आणि बोरचं वेन आणि ऊस शेती कॅनल गेलेलं आहे. 1916 साली आपण कॅनल गेलेला आहे, पण अजूनपर्यंत त्याचा कुठला काय आपल्याला लाभ मिळाला नाही आणि कुठलीही अशी मदत किंवा असं काय केलं नाही. फक्त परवा नोटीस काढलेलं आहे, पण नोटीस काढून ते अजून क्षेत्र पण बरोबर निघालेलं नाही आणि सगळं दुरुस्त करून देतो म्हणून नुसतं असं आम्हाला सांगतात की असं असं तुम्हाला मिळवून देतो आणि हे करून देतो. पण आम्ही 16 सालीला बाग काढलेला आहे आणि 16 सालापासून आजपर्यंत 8 वर्ष झाली. बागेचं उत्पन्न दरवर्षी जर एक 5 लाख रुपये धरलं का कमीत कमी, तर 40 लाख रुपये तर आमचं नुकसान झालेलं आहे असं. आणि जमीन वाढून वाढून तर असं किती देणार आहे. आणि ह्यासाठी मी शासनाने लवकर लवकर आम्हाला जमिनीचा मोबदला द्यावा आणि लवकर लवकर. माझ्यासारखे असे शेतकरी भरपूर एक 200-400 500 लोक शेतकरी आहेत जत तालुक्यात आणि त्यांना कोणालाही असं मिळालेलं नाही आणि यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. ह्यातून जर नाही सरकारनं दखल घेतली तर आम्ही आत्मदहनाचा इशारा देणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.